विधानसभेचे उपाध्यक्ष Narhari Zirwal सध्या आपल्या सोबत आहेत. सर, धनगर समाजाला आदिवासी समाजातून आरक्षण देऊ नये यासाठी तुम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन करणार आहात. याआधी काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर यांनी एक इशारा दिलेला होता राजीनाम्यासंदर्भात. तर जर सरकारने तुमचं ऐकलं नाही किंवा तुमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर तुमचं सुद्धा असाच काहीसा पवित्रा असणार आहे का?
नाही, माझाच नाही तर सर्व आमदारांना नाईलाजानं ह्या गोष्टी करायला लागू नयेत याच्यासाठी सरकारनं विचार करावा. नसेल तर आम्ही त्याच्या पुढं काय करणार ते आम्ही पुढं सांगू. पण आमची खात्री आहे का सरकार तात्काळ आता आम्हाला न्याय देईल. पेसा भरतीच्या संदर्भातला असेल किंवा धनगर समाजाच्या रिझर्वेशनच्या संदर्भात जे चाललं आहे ते आम्हाला न विचारता जे काही परस्पर जे चाललं आहे ते होणार नाही अशा पद्धतीचं आमची खात्री आहे.
नक्कीच. मध्यंतरीत आदिवासी समाजाची एक बैठक पार पडली होती. त्या बैठकीत तुम्ही एक नाराजी व्यक्त केली होती की जेव्हा धनगर समाजाच्या बैठका होतात तेव्हा दोन दोन वेळा त्यांच्या बैठका होतात, मात्र आम्हाला कुठेतरी अंधारात ठेवलं जात आहे असा तुम्ही आरोप केलेला होता. तर दुसरीकडे तिथे उपस्थित अनेक नेत्यांनी सुद्धा असं म्हटलं होतं की बेकायदेशीर पद्धतीनं धनगर समाज धनगर समाजाला आरक्षण दिलं जाऊ शकतं. या सगळ्या आता गोष्टी पुढे येऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे सरकारला तुमचा काय इशारा असणार आहे? आज तर तुम्ही आंदोलन करणारच आहात.
हाच सरकारला इशारा का बाबा आज आम्ही निवड इथं बसलो आहे, सगळ्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये सगळ्या ठिकाणी रस्ता रोको किंवा आंदोलन जी काही होणार आहेत तर ती आम्ही आव्हान केलं आहे का करायचं, पण कुठल्याही प्रकारचं कुठंच गालबोट लागणार नाही, कुठल्या आर्थिक नुकसान किंवा मानसिक कोणाला त्रास होईल अशा पद्धतीचं न करता शांततेच्या मार्गाने आंदोलनं करायची.
नक्कीच. दुसरा एक प्रश्न असा की सध्या तुमचा मतदारसंघ खूप चर्चेत आहे. गोकुळ झिरवळ हे तुतारी घेतील अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. यावरती तुमचं काय म्हणणं आहे? या संदर्भात काय चर्चा झालेली आहे? पुढची त्यांची भूमिका काय आहे? तुमची भूमिका काय आहे?
नाही, त्याची चर्चा आहे, पण शेवटी मी जेव्हा सांगेल का बाबा तू थांबावं तर तो माझं ऐकेल ना, ऐकेल तो.
तुम्ही त्यांना सांगितले का आतापर्यंत की तू थांब म्हणून?
सांगितलंय मी का बाबा तू थांब, तुला सुरुवात करताना अशी गावापासनं मतदारसंघ, मग पंचायत समिती, जिल्हा परिषद असं करत करत जा, किंवा नाही तसं तर पूर्ण वेळ तू समाजासाठी दे का जेणेकरून मी असेल तरीही समाजानं सांगितलं पाहिजे का आता तुम्ही थांबा न गोकुळला द्या.
मग गोकुळ झिरवाळ हे अजित पवार यांच्या पक्षाकडून उतरतील की मग तुतारी घेतील आता?
नाही, आता आजच्या मितीला तरी मी दादाच्या बरोबर आहे, मी दादाबरोबरच राहणार, त्याच्यामुळं त्याला थांबावं लागेल.
परवा नाशिकमध्ये कार्यक्रम पार पडला तर त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित नव्हते, तर त्या संदर्भात सुद्धा अनेक चर्चा होताना पाहायला मिळत आहे. तुम्हाला आमंत्रण निमंत्रण नव्हतं की तुम्ही त्या ठिकाणी इतर काम असल्यामुळे गेले नाही?
नाही, तिथं तिथं मी प्रमुख म्हणूनच होतो, पण एक जवळच्या नातेवाईकाला थोडासा प्रॉब्लेम आला किंवा ते डेथ झाली म्हणून मग मला येता आलं नव्हतं.
पण बाहेर येताना मग ती लगेच कानवते कानवते अशा पद्धतीची चर्चा होते. पण आताही मी सांगतो ना का मी दादाबरोबर दादाबरोबर मला आमंत्रण होतं, मी प्रमुख पाहुणा होतो, भुजबळ साहेबांनी घेतलेला कार्यक्रम होता, तिथं मी रा न राहणं हे कोणालाही मान्य नाही. पण मी हौस म्हणून गैरहजर होतो असं नाही किंवा मुद्दाम म्हणून गैरहजर होतो असंही नाही.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेधसह सीमा आडे, zee 24 तास, mumbai.
Zee चोवीस तास.